माध्यमातून ज्याचा मी एक सदस्य आहे अध्यक्षांच्या मदतीने व तिथे असणाऱ्या अधिकाऱ्यांच्या मदतीने आम्ही एमएसआरडीला आता नोटीस पाठवलेली आहे ज्याच्यातून हा जो भ्रष्टाचार समृद्धी महामार्गामध्ये तिथे झाला होता तो कुठेतरी कसा झाला काय झाला याचे पुरावे आम्ही दिलेले आहेत एका मोठ्या अधिकाऱ्यांनी स्वतःच्या कुटुंबियाच्या एका व्यक्तीच्या नावाच्या कंपनीला सातशे कोटीचं एक्स्किलेशन तिथं दिलं आता तुम्ही म्हणाल एस्केलेशन काय आता पुणे रिंग रोड तेरा हजार सोळा हजार कोटीचा पहिलं एस्टिमेट होतं आता वाढत वाढत तेच एस्टिमेट त्याच किलोमीटरला किती कोटीवर गेलंय तर ते बेचाळीस हजार कोटी रुपयाला गेलेलं आहे तसंच आपण बघितलं समृद्धी महामार्गामध्ये सुद्धा सहा ते सात हजार कोटीचं मा, का कोटी त्या काळामध्ये एस्केलेशन झालेलं आहे आता शक्ती मार्ग तुम्ही जो करत आहात त्यालाच पॅरल एक नॅशनल हायवे गडकरी साहेबांनी केलेला आहे आता केलेला आहे आणि त्याच्यात खर्च किती आला आहे तर तो, तो आपल्या राज्य सरकारच्या एमएसआरडीसीच्या अंतर्गत केलेल्या रोडपेक्षा तो खर्च कमी आलेला आहे गडकरी साहेबांनी आता नवीन रस्ता जो प्रस्थापित केलेला आहे त्याच्यामध्ये आठ लेनचा रस्ता आहे त्या आठ लेन रस्ता म्हणजे अतिशय मोठा रस्ता प्रशस्त रस्ता याला केंद्र सरकार म्हणजे गडकरी साहेब किती खर्च करतात पर किलोमीटर एकाहत्तर कोटी रुपये आता राज्य सरकार एम म्हणजे हे मलिदा खाण्यासाठी पैसा खाण्यासाठी कमिशन खाण्यासाठी करप्शन करण्यासाठी त्याच्यामध्ये एम एसआरडीसी च एस्टिमेट किती आहे एकशे एक कोटी म्हणजे गडकरी साहेब विरुद्ध फडणवीस साहेब सरकार जर आपण बघितलं तर कॉस्टमध्ये तीस कोटी रुपयाचा पर किलोमीटर फरक आहे कारण याच्यातून पैसा कोणाला जातो तर तो, तो काही अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरला तिथे जातो आणि म्हणून हा हे करप्शन ही दलाली आणि हे कॉस्ट एस्क्युलेशन असल्यामुळे पैसा जो समाज कल्याण ओबीसी ओपन समाज इतरही सर्व बर, स्कीम महिला बालकल्याण त्याच्याच बरोबर इतरही जे महत्वपूर्ण स्कीम आहे शेतकरी कर्जमाफी याला आज दुर्दैवाने त्या ठिकाणी पैसा हा मिळत नाही म्हणजे फक्त एमएसआयडीसी एमएसआयडीसी हे वेगळं म्हणजे पीडब्ल्यूडी पूर्वी पीडब्ल्यूडी कामं करत होते पण पीडब्ल्यूडी मध्ये कामं छोटी छोटी असायची तर छोट्या छोट्या कॉन्ट्रॅक्टरकडे कर पैसा कसा मागायचा म्हणून त्यांनी एक महामंडळ केलं एमएसआयडीसीचं पीडब्ल्यूडीचा पैसा थांबवला आणि एमएसआयडीसीच्या माध्यमातून रस्ते केले जातात जे एस्टिमेटपेक्षा वीस पंचवीस टक्के जास्त असतात म्हणजे नॅशनल हायवे मायनस तीस टक्का चालू आहे कॉन्ट्रॅक्टर जेव्हा काम घेतो गडकरी साहेबांचं पण एमएसआयडीसी आणि एमएसआरडीसी हे दोन जे काही त्या महामंडळ सरकारने केलेले आहेत त्याची कामं कॉस्ट एस्टिमेटपेक्षा ही वीस पंचवीस तीस टक्के जास्त जातात आणि एमएसआयडीसीमध्ये चौदा हजार कोटीचा घोटाळा एमएसआरडीसीमध्ये पंधरा हजार कोटीचा घोटाळा अँब्युलन्स कॅम्प सहा हजार कोटी रिंग रोडमध्ये पंचवीस हजार कॉस्ट एस्केलेशन कंट्रॅक्टी भरती पंचवीसशे कोटी म्हणजे हा सगळा पैसा जो आहे म्हणजे या सरकारचा नात करती काय असा कुठेतरी विषय त्या ठिकाणी आहे म्हणजे हे अतिशय फेमस वाक्य आहे की नात करायचा नाही या सरकारचं असं वाटतं की करप्शन खाल्ल्यामुळे पैसा त्यांच्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आमचा नाद कुणी करायचं नाही पण खरं काय हे आता लोकांसमोर तिथं आलेलं आहे नक्कीच लोक या, या बाबतीत लक्ष देतील आम्ही सुद्धा अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडलाय परत एकदा मांडणार आहोत ऑडिट चालू आहे पण हे सरकार शेतकरी कर्जमाफी विमा मध्ये जो बदल केला ज्याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे आमच्या लाडक्या बहिणीला पाचशे रुपये अतिरिक्त का देत नाही आमच्या जे ओबीसी एस uh, सी टी समाजाच्या मुला ओपन समाजाच्या मुला स्कॉलरशिप का वेळेवर मिळत नाही त्याचं मुख्य कारण आहे हे कॉस्ट एस्युलेशन आणि हा जो मोठ्या प्र, प्रोजेक्टमध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे त्याच्यामुळे हे कुठेतरी आता लोकांसमोर आलं पाहिजे जे आलंय असं आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं बघा शेवटी सर्व नेते ज्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेब जयंत पाटील साहेब सुप्रियाताई शशिकांतजी शिंदे देशमुख साहेब साहेब हे सर्व मोठे नेते अनेक वर्ष त्यांनी सरकार चालवली आहेत पार्टी चालवली आहेत त्यांच्या मार्गदर्शनामध्ये मार्गदर्शनाखाली येत्या काळामध्ये जो बदल होईल तो त्या ठिकाणी पार्टीला व पार्टीमध्ये असणाऱ्या सर्व कार्यकर्त्याला हा स्वीकारावा लागेल आणि मी पार्टीचा एक कार्यकर्ता आहे बघूया पुढे काय होतंय कालच शशिकांत शिंदे साहेबांना सर्वांनी मिळून म्हणजे कार्यकारणी आली होती अख्ख्या महाराष्ट्रातली त्यांनी व नेते व आदरणीय साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांना आता प्रदेश अध्यक्ष म्हणून तिथं निवडलेलं आहे शशिकांत शिंदेजी चांगलं काम करतील असा आम्हाला विश्वास आहे ज्या पद्धतीने जयंत पाटील साहेबांनी गेल्या सात वर्षात आणि त्याच्या सुद्धा अनेक वर्ष ते पवार साहेबांबरोबर आहेत सात वर्षात अतिशय काटकसरीने तिथं पार्टी ही चालवलेली आहे डोळ्यात तेल घालून त्यांनी पार्टी चालवली आहे त्यामुळे त्यांनी केलेलं काम त्यांनी केलेला कष्ट त्यांनी केलेला त्याग हा नक्कीच लक्षात ठेऊन शशिकांत शिंदेजी सुद्धा तशाच पद्धतीने त्यांच्याच मार्गदर्शनाखाली चांगलं काम करतील असा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे ते बघा जेव्हा केव्हा देश राज्य पार्टी संघटना एक अडचणीच्या काळातून जात असते तेव्हा आपण सर्वजण एकत्रित देऊन जे काय काम मिळेल ते काम करण्याचा विचार तिथं आपण करत असतो त्यामुळे आजच्या काळामध्ये ज्याच्यामध्ये लोकांमध्ये एक खतखत आहे या सरकारी लोकांना आज फसवलेला आहे आणि त्या खतखतीला अजून ताकद देऊन त्या सगळ्या अडचणी येत्या काळामध्ये आपल्याला कशा सोडवायच्या नाही ती खतखत लोकांची जी आहे ती विधिमंडळामध्ये कशी आणायची आणि पाठीच्या माध्यमातून लोकांची जी अडचण आहे ती सरकारवर कशी थोपवायची आणि ती कशी सोडवायची यासाठी पार्टी जी कुठली जबाबदारी तिथं देईल ती नक्कीच त्या ठिकाणी मी स्वीकारेल आणि येत्या काळामध्ये त्या पदाला त्या कामाला जे कुठलं असेल पद त्याला नक्कीच न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेल कुठल्या नेत्यांनी सांगितलं कुठल्या नेत्यांनी सांगितलं राम आठवले साहेब मोठे नेते आहेत त्यांच्या कविता खूप फेमस असतात आणि नेहमी नेहमी कवितेच्या माध्यमातून बरंच काय ते बोलून जातात पण ते जे बोलतात ते तसं बघितलं तर ते फक्त कविता पुरतेच राहतात त्यात काय होत नसतं त्यामुळे त्यांनी तिथं एखादी गोष्ट व्यक्त केली असावी पण जयंत पाटील साहेबांचं सा बद्दल बोलायचं झालं एक लढवया नेता आहे विचाराला पक्का नेता आहे आदरणीय साहेबांबरोबर तीस पस्तीस वर्ष त्या व्यक्तीने काम केलेलं आहे आणि पार्टीसाठी खूप काय त्यांनी त्याग दिलेला आहे तर मग पार्टीसाठी आणि विचारासाठी एवढा त्याग जर जयंत पाटील साहेबांनी दिला असेल आणि आठवले साहेब बोलतात म्हणून असं कुणीही येऊन बोलेल म्हणून एवढा मोठा नेता विचार सोडेल असं होणार नाही आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे येत्या काळामध्ये जयंत पाटील साहेब असतील शशिकांत शिंदे असतील आव्हाड साहेब असतील या सर्व देशमुख साहेब टोपे जाँगे। साहेब यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण काम करतो नाही माध्यमांच्या समोर आज ते पहिले आले होते मी नंतर आलो होतो आणि शेवटी जो पहिला येतो त्याचा तो अधिकार त्या ठिकाणी असतो आणि त्या पद्धतीने त्यांनी त्यांचं जे काही मत असेल ते आम्हाला पटतं नाही पटतं हा वेगळा विषय तो त्यांनी तिथं व्यक्त केलं आणि नजीकच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर जेव्हा पुरोगामी विचार येतो तेव्हा एक सकारात्मक भूमिका अमोल भाऊ मांडत असतात ही चांगली गोष्ट आहे सरकारच्या विरोधात असेल तरी ते कधीकधी भूमिका चांगली मांडतात त्यासाठी आम्ही स्वागत करतो पण कधी कधी बोलताना फार वेगळ्या लेवलला जाऊन ते काहीतरी बोलून जातात त्याचं स्वागत मात्र तिथं करत नाही त्यामुळे ही विचाराची लढाई आहे आणि आम्ही वेगळ्या पक्षात असलो तर विचारासाठी जर कोणी काय चांगलं बोलत असेल तर नक्कीच त्याचा पाठिंबा आम्ही देत असतो नाही अजिबात नाही मी तुम्हाला सांगतो की त्या पदावर जे सर्व मोठे नेते आहेत जसं साहेब जयंत पाटील साहेब सुप्रिया थई देशमुख साहेब साहेब शशिकांतजी शिंदे त्याच्याचबरोबर टोपे साहेब हे प्रमुख नेते व त्यांच्याबरोबर जी कार्यकारिणी आहे जी राज्याची जिल्ह्याची तालुक्याची हे सगळे मिळून एका व्यक्तीला तिथं निवडणार होते कुठेही माझ्या नावाची चर्चा ही त्या ठिकाणी नव्हती आणि न मी इच्छुक होतो त्या पदासाठी फक्त एवढंच आहे की येत्या काळामध्ये म्हणजे आधीसुद्धा आपण सगळ्यांनी मिळून आम्ही सगळ्यांनी मिळून तिथं चांगलं काम केलेलं आहे याच्यापुढेही आम्ही सर्वजण जी कुठे नवीन टीम आणि जुनी टीम असेल एकत्रित आम्ही सर्वजण काम करतो